क्रिस्पी झाली बघा. तर मंडळी, कोथिंबीर अशी मी पाण्यामध्ये घालून ठेवली कारण. तर मंडळी, मी परत बनवलेला आहे हांडो आमच्या सोहमसाठी. तुम्ही म्हणाल त्याच त्याच रेसिपी दाखवत आहे, पण आम्ही जे दिली बनवतो तेच दाखवेल ना. हा आहे आमचा सोहम. जरा केस करा साहेब, आंघोळ करून आलाय. त्याला आवडते म्हणून बनवलं ना सोम. त्याचीच फरमाईश होती काल, आहे हांडो बनव. म्हणजे आम्ही खाल्ला, त्यांना बघितलं ना व्हिडिओ.
भाज्या पण होत्या की हे गाजर वगैरे.
हां, सोमनं भाज्या बिज्या सगळ्या आणून ठेवलेल्या. आणि आम्ही दोन दिवस काही व्लॉग बनवला नाही बाबा. बर, त्याचे बाबा गेले दूध आणायला. म्हटलं तू खा, भूक लागली तर. आणि केचपचे पॅकेट्स आहेत. <laughs> पाकिट काय फाडायच्या अगोदर खातेस का? कात्री नको. काल आम्ही मस्त कसली रे सुमो भाजी केलेली, लसुणी मेथी, लसुणी मेथी केलेली नाश्ता. पण काल काय आम्ही गप्पा मारल्या, मग काल आम्ही ब्लॉग अजिबात बनवलेला नाही आहे. खाऊन बघ बरोबर आहे का मीठ बीठ. गरम आहे खूप. खूप दिवसांनी खाल्ला नाही त्यानं. काल किती दिवसांनी जेवला सोहम आईच्या हातचा.
दोन तीन महिने झाले.
हां. <laughs> आणि खाने का शौकीन हमारे घर में सोहम ही है.
झाले बरोबर.
बरोबर?
दूध संस्था मर्यादित म्हणजे गोकुळ, कोल्हापूर दूध संस्था मर्यादित.
हम्म? होय, म्हणजे इकडं गोकुळचं जास्त दूध वापरलं जाते.
पण इथं स्वस्त आहे गोकुळ.
मुंबईला कसं अमूलचं.
तिकडे किती चौऱ्याहत्तर रुपये घेतात ना?
होय, तिकडं चार रुपये एक्स्ट्रा घेतात, एक्स्ट्रा घेतात.
एक्स्ट्रा घेतात तिकडे.
पण ट्रान्सपोर्टचा चार्ज ना तो. कोल्हापूर ते कोल्हापूर मध्ये लोकली विकल्यावर स्वस्त विकणार की तुम्ही.
थांबा, देते तुम्हाला पण नाश्ता.
अमूल कसं गुजरात मध्ये स्वस्त आहे.
खाणार काय? एक पीस खाऊ नको म्हणशीला.
मुंबईचं दूध म्हटल्यावर महानंद
हां, मुंबईचं दूध ना.
परेलला आहे वाटतं त्यांची.
तर मंडळी कोथिंबीर अशी मी पाण्यामध्ये घालून ठेवली, कारण इकडे फ्रीज नाही आहे. असं ठेवली तर ना राहते एक चार पाच दिवस. आता काल सकाळी ठेवले मी आणि आज सकाळी हा व्हिडिओ घेते. तर फुलले बघा कशी चांगली. आणि मंडळी हा पण एक हांडो आहे आणि हा जो आहे ना ह्याच्यामध्ये मी गूळ घालून बनवला आहे. म्हणजे पीठ असते त्याच्यामध्ये भाज्या घालायच्या अगोदर पण पीठ थोडंसं काढून ठेवून की नाही गूळ घालून बनवायचं आणि एकदम मस्त केकसारखं लागतं छान. आंबोळी, गोड आंबोळी म्हणतात त्याला आमच्याकडं. मी बनवणार आहे अख्खा मसूर आणि मूग डाळीची भजी. आणि इकडं भात तर झालाय आणि कुकरमध्ये बनवणार आहे मसूर. ही मूग डाळ घातली भिजत. साधी सोपी रेसिपी आहे. आता हा मसाला करून घेतलाय, हा घालते फोडणीला आणि मग मसूर घालून भाजी बनवून घेते. थोडीशी अशी ग्रेव्ही टाईप बनवणार आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आम्हीही छान आहोत आणि कोल्हापुरात आहोत आणि सोहमकडे आलोय हे सगळ्यांना तर माहितीच झालंय. आणि हे बघा केवढा सगळा पसारा होता, पसारा नव्हता म्हणजे मला पसारा चालतोय पण अशी घाण चालत नाही, म्हणजे असं चिकचिकीत ठेवलेलं, असं किचन असं कसं तरी असं पसारा तर राहणार ना, सामान ठेवायला एवढं जागा नसेल तर पसारा चालतोय. सोहमने आमच्या घरी त्याला माहिती आहे मला तसं आवडत नाही, म्हणून बिचाऱ्याने सगळं व्यवस्थित धुवून कट्टा बिट्टा चकाचक करून बाथरूम चकाचक करून ठेवलेली. पण पोरं कसं थोडंफार सगळं कडेन कोपरा असं घेत नाहीत ना, मग मी आल्यानंतर काल सगळी क्लिनिंग केली. त्यांना मोठी बाल्कनी आहे ती सगळी स्वच्छ केली होती आणि ती जी तिकडची बाल्कनी आहे ना ते दाखवतो मग तिकडे डबे डबे पण धुवून ठेवलेत बघा मी घासून. आणि ही बाल्कनी आम्ही सगळी स्वच्छ केली. आणि आजचा स्वयंपाक आहे अख्खा मसूर आणि भात आणि मूग डाळीची भजी. मूग डाळीची भजी मी ह्यासाठी करायला घेतलेली आहे कारण की सोहम इतका काही स्वयंपाक खूप करत नाही आणि डाळ खूप होती आणि ती संपणार नाही म्हटलं खराब व्हायच्या अगोदर, आम्ही पण काही जास्त दिवस राहणार नाही आहे, म्हटलं त्याची भजी करून घ्यावी. आणि त्याच्या पायाला थोडीशी जखम झालेली म्हणून आम्ही त्याला भेटायला आलोय. आता भात झालाय, आता मूग डाळीची भजी मी कशी करते दाखवते तुम्हाला. आधी हे बघा मी अख्खा मसूर करून घेतलाय.
आता की नाही हे जे आहे हे चिंच आहे, चिंचेचं एक बोंडूक टाकले आणि हा थोडासा मी गरम मसाला आणलाय तिकडून, तो जरासा टाकते वरून. खूप छान आहे हा मसाला, मटन मसाला पण मिक्स आहे याच्यामध्ये. आमचा सोहम प्युअर व्हेज आहे बरं का. आता कोथिंबीर टाकते. कोथिंबीर मी तुम्हाला सकाळी दाखवली आहे बघा कुठं ठेवल्या. आता फ्रीज नाही तर अशी काहीतरी शक्कल लढवायला लागते ना. आता ही दांड्या पण चांगल्या असतात पण ह्या जुन आहेत थोड्या. तर कोथिंबीर थोडी टाकते याच्यामध्ये. आणि सोहमनं इकडं कांदा बारीक करून दिलाय मला. तर ही कोथिंबीर थोडी टाकायची. चालेल, आता हे पाणी काढून टाकते. आणि माझ्याकडे काही मिक्सर नाही आहे, हा ग्राइंडर आहे ना रे सोहमला, ग्राइंडर म्हणायचं ना, हां ब्लेंडर थोडा छोटासा, त्याच्यामुळे करून घेते ब्लेंड.
ब्लेंडर
मंडळी सांगायचं म्हणजे की नाही एवढे कपडे बिपडे धुतले, अजिबात सवय नाही मला कपडे धुण्याची. आणि इथे काही वॉशिंग मशीन नाही आहे, सोहमकडे तो एकटाच असतोय, त्यामुळे तो आपले आपले कपडे धुतोय. काल आल्यावर आमचे पण कपडे होते, त्याचे कपडे होते. रात्री किती वाजता, दहा वाजता होते ना सोमो, नऊ दहा वाजले होते कपडे धुतले. आणि आत्ता पण धुतलेत कपडे. ते कपडे धुवूनच कंबर दुखायला लागले. आता काय करायचं, चालायचंच. चला तर मी याच्यामध्ये एक दोन मिरच्या घालणार आहे, आलं लसूण आणि धने आणि थोडी बडीशेप असं घालून हे ग्राइंड करून घेणार आहे. थोडं थोडं ग्राइंड करायला लागेल कारण की हे भांडं खूप मोठं नाही आहे, थोडं थोडंच घालायला लागेल तर बारीक होईल ते. तर ह्याच्यामध्ये घालूया हे लसूणच्या पाकळ्या, एक दोन मिरच्या, आल्याचा एक तुकडा पण घालूया. आणि ह्याच्यामध्येच मी घालणार आहे बडीशेप. धने कशात आहेत रे सुमो?
खाली डब्यात.
हे जास्त अवेलेबल नाही आहे, जे जे आहे त्याच्यामध्ये आम्ही करतोय. थोडं थोडंसं पाणी घालायला लागेल बहुतेक. तर हे असं कोर्स करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त बारीक नाही करायचं आहे. पडत नाही आहे म्हणून हाताने काढून घ्यायला लागायला. मी करून घेते. ही जी डाळ आहे ना ही पण थोडी थोडी ग्राइंड करून घेते. तर एक दोन चमचे आपण ह्याच्यात तांदळाचं पीठ घालूया. हे ग्राइंड करून झाले, तांदळाच्या पिठामुळे अगदी कुरकुरीत होते. आणि हे जरा आपण फेटून घेऊया हाताने चांगलं. थोडंसं फेटलं ना की मग भजी अगदी हलकी होते.
याच्यामध्ये की नाही कढीपत्ता असा कापून घालायला पाहिजे, पण नाही आहे माझ्याकडे. तर कोथिंबीर घातले, कांदा ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. आणि थोडीशी आमचूर पावडर, चाट मसाला असेल तर तोही घालू शकताय. आणि थोडासा गरम मसाला, थोडं लाल तिखट. आपण मिरची ऑलरेडी घातलेली आहे, लाल तिखट थोडंसं बेताने घालायचं. आता हे सगळं मी मिक्स करून की नाही, आणि मीठ पण घालायचं आहे, मीठ घालायचं विसरले. आता हे सगळं मिक्स करून की नाही एक पाच मिनटं याला ठेवून देऊया आणि भाकरी करून घेते मी. आज मिक्स तांदूळ आणि नाचणीच्या पिठाची भाकरी करणार आहे. सांगायचं तर तिने आमच्या सोहमने भाकरी पण केलेली बरं का, नरे सोम वांग्याचं भरीत आणि भाकरी केलेली, आणि फोटो असेल तर टाकेन मी. ते लाटून भाकरी केलेली आणि मला फोटो टाकलेला आहे आणि व्हिडिओ कॉल केलेला वाटतं त्या दिवशी की भाकरी आणि वांग्याचं भरीत केलेलं, तांदळाची भाकरी. चला आता आपण हे झाकून ठेवूया. असं पण मी दमले खूप, पण आता जेवणाची वेळ झाली आहे. सामानच नाही हो माझ्याकडे, जास्त भांडेच नाहीत.
काल मी तांदळाची भाकरी केली होती आणि आज थोडंसं तांदळामध्ये की नाही नाचणी मिक्स करून दळून आणलेलं हे पीठ होतं घरी, त्यामध्ये मी गरम पाणी घालून भाकरी करणार आहे. काल की नाही सोमकडे जी जी पीठं होती शिल्लक इथं त्यानं जास्त काही वापरलेली नव्हती, त्यामुळे आल्यामुळं आल्यावर मी सगळी व्यवस्थित चाळून पिशवीमध्ये भरून ठेवलेत आणि डबे सगळे घासलेत, त्यामुळे पिशवीत आहेत पिठं. आणि आता गरम पाणी घालून ही भाकरी कर.
<laughs> तर सोम भाकरी करायचं ट्राय करायला, शेवटची भाकरी आहे आणि म्हणतो आई मी करतो बघ. हाताला बी जराला पीठ मळा, हाताला पण लावा असं पामला.
हम्म.
हां, त्या ते तो जो हात असतो ना तो आकार द्यायसाठी असतोय, हळूहळू करायचं. उलट त्याला पीठ लाव जरा वरती, उलट करून असं. हां, <laughs> येईल का तुला? <laughs> येतं येतं कर, लाटून कर, नाही तर मग काय रे थापून नाही जमत.
हम्म, नको. बघूया तरी. हाताला पीठ लावायचं जरा.
जरा घे खालचं पीठ. ते काय येतंय?
काय?
असू दे घे, जशी फाटेल तशी टाकता येते. येईल टाकायला. बघू. ही आमच्या सोमची भाकरी नकाशा, ते तिकडची अशी काढी. तुला पाणी नाही लावता येणार, गरम असते. ट्राय तरी केला की नाही? आली बऱ्यापैकी. अशी पण तुझी तुला करून खाता आली तरी खूप आहे. <laughs> काय रे? हां पलट, उचल त्याच्यावर घ्या असं. तू खूप पीठ लावला असे पिवळं काय झालं माहिती आहे का असं, ते खूप पीठ लावल्यामुळं.
हम्म. हम्म.
तर आपण भजी टाकून घेऊया छोटी छोटी. तेल खूप कमी आहे, जास्त नाही आहे. मीडियम गॅसवरती करायची, खूप फास्ट करायची नाही, तर मग ती फक्त वरून गोल्डन होतात आणि आत कच्ची राहतात. मंडळी आमच्याकडं ॲप्रन अवेलेबल आहे तर लावूया. हे माझं ॲप्रन तिकडचं आहे अंबरनाथचं, आणि मी सोमसाठी आणलं होतं कारण तो स्वयंपाक करताना हात पुसतो सतत, ते घाण पण होते कपडे, म्हणून मी आणलेलं, पण मलाच वापरायचं लक्षात नाही. भजी अगदी फ्लेकी दिसायला लागलेत. अजून थोडीशी गोल्डन कलर आला की आपण काढून घेऊया ना. जे बॅटर असतं ना ते फेसलं ना की त्याच्यामध्ये एअर तयार होते आणि हवा भरते त्याच्यामध्ये, त्यामुळे भजी कुठली पण कुरकुरीत होतात, म्हणजे सोडायची काही गरज लागत नाही.
भजीचा कलर बघू शकताय किती मस्त आलाय किती, आणि अगदी क्रिस्पी झाले बघा. आता ही दुसरी घालून घेऊया इकडं आणि मस्त आता जेवायला घेऊया. चटणी पण केलेली आहे पुदिन्याची, पुदिन्याची नाही कोथिंबिरीची. घ्या बसा की.
गोप्रो लावतो, गोप्रो.
हां
गोप्रो लावतो. छान झालं. अख्खा मसूर.
लोक कोल्हापुरात का आले की अख्खा मसूरच खातात, पण आपलं काय फेमस नाही आहे ते, आपल्याला काय एवढं विशेष आवडत नाही. सुमो सुमो तर आमच्या विशेष अख्खा मसूर आवडत नाही तसं, पण तो त्या तुमच्या ह्याला कशाला रे सुमो त्या हां मेसला अख्खा मसूरच असते ना,
मेसला.
डेली अख्खा मसूर.
अख्खा मसूर, कडधान्य, मूग, हे मटकी वगैरे.
हेच असते ना, त्यांना पण परवडलं पाहिजे रे. चालायचं. अहो लोणचं देऊ का? आंब्याचं देऊ का आत्याने दिलेलं ते आवळ्याचं?
हम्म.
साहेबांनी आमच्या एकच तुकडा खाल्ला, सोमने घेतला आमच्या. गोडवाला चांगला लागतो मालपोह्यासारखा.
चांगलं लागते की.
गूळ घालून आपण करायचं तो अगदी मालपोहा खाल्ल्यासारखा लागतोय. त्या दिवशी मी पोरांना दिलेला, भावेश ते सगळे होते ना, त्यांना दिलेलं करून. आमची डॉलू नव्हती ना, मग ती पोरं बसलेली, त्यांना करून दिलेलं, पोरांना खूप आवडलं. आमच्या डॉलूची आठवण आली त्यांना बघून, त्यांना म्हटलं मी तुम्ही खाल्ला तर आमच्या डॉलूला दिल्यागत होईल, खावा. मग भावेश बोलला द्या. श्रवणी पण आलेली ना डॉलीची मैत्रीण.